Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजीच्या धावपटूंची जागतिक पातळीवर ऐतिहासिक कामगिरी, कॉम्रेड्स अल्ट्रामॅरेथॉनमध्ये दिमाखदार यश. इचलकरंजी शहराच्या शिरपेचात जागतिक कीर्तीचा तुरा रोवणारी ऐतिहासिक घटना घडली आहे. दक्षिण आफ्रिकेतील डर्बन येथे 8 जून 2025 रोजी पार पडलेल्या जगप्रसिद्ध कॉम्रेड्स अल्ट्रामॅरेथॉन मध्ये इचलकरंजीच्या तीन धावपटूंनी नेत्रदीपक कामगिरी करत भारताचं आणि विशेषतः आपल्या शहराचं नाव उज्ज्वल केलं आहे. डॉक्टर केतकी साखरपे, श्री सचिन बोरसे आणि श्री अमरपाल कोहली यांनी 90 किलोमीटर अंतराची ही अत्यंत कठीण शर्यत यशस्वीरित्या पूर्ण करत अनुक्रमे ब्रॉन्झ मेडल, बिल रोवन मेडल आणि पुन्हा ब्रॉन्झ मेडल पटकावले. श्री बोरसे यांनी ही शर्यत 8 तास 15 मिनिटे 52 सेकंदांत पूर्ण करत पुरुष गटात देशातील आघाडीचे स्थान पटकावले. डॉक्टर साखरपे यांनी 10 तास 56 मिनिटात महिलांच्या गटात ब्रॉन्झ मेडल मिळवले, तर श्री कोहली यांनीही 11 तास 34 मिनिटात ब्रॉन्झ मिळवून आपली धावपटू म्हणून ओळख पक्की केली. या स्पर्धेत यंदा जगभरातून 22,000हून अधिक धावपटूंनी भाग घेतला होता. त्यांच्या यशामागे गेल्या 2 वर्षांचा अविरत सराव, कठोर शिस्त आणि अपार मेहनत आहे. या त्रिकुटाच्या यशामुळे शहरातील युवकांमध्ये नवचैतन्य संचारले आहे. या ऐतिहासिक यशानंतर इचलकरंजीत मोठ्या जल्लोषात या खेळाडूंचं स्वागत करण्यात आलं. शहरातील विविध क्लब्ज आणि संस्था, ज्येष्ठ नागरिक, महिला, वकील, डॉक्टर्स, उद्योजक यांच्यासह शेकडो नागरिकांनी या विजेत्यांचा सत्कार केला.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.